27/6/2025 वार शुक्रवारचे बाजारभाव. टोमॅटो 6 ते 14 रुपये, कारले 30 ते 55 रुपये, शिमला 25 ते 55 रुपये, दोडका 30 ते 50 रुपये, काकडी 15 ते 30 रुपये, हिरवी काकडी 15 ते 28 रुपये, वांगी 35 ते 60 रुपये, हिरवी मिरची 30 ते 50 रुपये, भोपळा 10 ते 18 रुपये, शेवगा 70 ते 100 रुपये, घेवडा 40 ते 70 रुपये, भेंडी 30 ते 50 रुपये, गवार 50 ते 80 रुपये, फ्लावर 10 ते 20 रुपये, कोबी 10 ते 16 रुपये, बीन्स 60 ते 110 रुपये, भुईमुग शेंग 25 ते 45 रुपये, वाटाणा 65 ते 100 रुपये, फाफडा 25 ते 40 रुपये, डांगर 5 ते 12 रुपये, तोंडली 25 ते 50 रुपये, चवळी 20 ते 30 रुपये, घोसाळी 15 ते 30 रुपये, कोथिंबीर 4 ते 8 रुपये जोडी, मेथी 8 ते 15 रुपये जोडी, शेपू 5 ते 10 रुपये जोडी, पुदिना 2 ते 5 रुपये जोडी, बीट 10 ते 25 रुपये, डेमसे 15 ते 25 रुपये, आले 15 ते 25 रुपये, भरीत वांगे 25 ते 40 रुपये, जळगाव वांगे 25 ते 45 रुपये, पालक 8 ते 18 रुपये, कांदा पात 6 ते 10 रुपये जोडी, स्वीटकॉर्न 12 ते 20 रुपये, कलिंगड 10 ते 20 रुपये, खरबूज 15 ते 30 रुपये, भगवा झेंडू 15 ते 30 रुपये, पिवळा झेंडू 15 ते 35 रुपये.
दर्जेदार भाजीपाला रोपांसाठी तसेच बियाण्यांसाठी आपण आम्हाला संपर्क करू शकता. संपर्क क्रमांक 70830 66930. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा. धन्यवाद.